हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेतच ना? तर मी पण मजेतच. तर बघा, माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर कोणी नवीन असतील आणि त्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ रोज रोज बघा. तर बघा, आज आहे उद्या 26 तारीख, म्हणजे हा खूप लेट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतोय, पण अंशच्या बड्डेची खरेदी चालू होती आणि अंशच्या बड्डेसाठीच खरेदी करण्यासाठी आम्ही पिंपरीला चाललो होतो. आत्ता वाजले होते 5:30, 6 वाजून गेले होते. अंशच्या ऑफिसमधून आले आणि तसंच मग म्हटलं आपण जाऊया, कारण त्यांना पण सुट्टी नव्हती आणि बड्डे दिवशी मग पूर्ण तो अंशलाच वेळ द्यायचा होता, म्हणून म्हटलं आदल्या दिवशीच आपण सगळी खरेदी करून घेऊया, म्हणून आम्ही आलो होतो पिंपरीमध्ये. तर बघा, अशा शॉपमध्ये आलो होतो. छोट्या मुलांना गिफ्ट्स बघत होतो, रिटर्न गिफ्ट्स. तर स्कूलमध्ये त्याची इच्छा आहे की स्कूलमध्ये माझा बड्डे सेलिब्रेट करायचा. तर ते मग म्हटलं स्कूलमध्ये सेलिब्रेट करायचं तर सगळ्या मुलांना काही ना छोटे छोटे गिफ्ट देऊया. तर ते गिफ्ट घेण्यासाठी आम्ही असं पिंपरीमध्ये आलो होतो आणि भरपूर असे दुकानं फिरलो, भरपूर असं बघितलं. म्हटलं बजेटमध्ये कसं भेटतं आहे त्यानुसार आपण बघूयात आणि गिफ्ट घेऊया. तर असे भरपूर शॉपमध्ये फिरलो आणि शॉपमध्ये फिरत असतानाच आम्हाला एक समोर असं गाडीचं दुकानही भेटलं होतं. पण त्या अगोदर म्हटलं आधी आपण छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या घेऊयात आणि त्यानंतरनं अंशला जे मेन गिफ्ट घ्यायचं होतं ते गिफ्ट घेऊयात. तर त्याचं चाललं होतं मध्ये मध्ये मला गाडी घ्या, मला हे घ्या. प्रत्येक शॉपमध्ये गेल्यावरती त्याला असं नवीन काहीतरी दिसलं की मलाही ते घ्यायचं असं त्याचं असतं. पण जास्त पण हट्टीपणा नाही करत, पण तरी पण त्याला जे पाहिजे तेच गोष्ट म्हणायचं की मला मला गाडी घ्या, गाडी घ्या. म्हणून असं आम्ही गाडीच्या शॉपमध्ये आलो होतो. तर थार वगैरे असं बघायचं चाललं होतं, चारचाकी गाडी त्याला आपण बड्डेला गिफ्ट करूया असं अंश पप्पांचं चाललं होतं की त्याला घेऊया, त्याचा आनंद आहे गाडीमध्ये खेळायचा, तर आपण गाडी घेऊया म्हणून पिंपरीमध्ये आलो होतो. आणि खूप दिवस त्याचं चालू होतं. त्याने सगळ्यांना ऑलमोस्ट सगळ्या स्कूलमध्ये सगळ्या त्याचे फ्रेंड्स वगैरे सगळ्यांना सांगायचं मला माझे पप्पा बड्डेला गिफ्ट घेणार आहेत. तर म्हटलं ठीक आहे, त्याची इच्छा आहे आणि खूप लहान होता तेव्हापासून त्याला खूप हौस होती की मला गाडी घ्यायची. आपण नव्हतं घेतली का त्याला गाडी, तर आत्ता त्याला चांगलं कळायला लागलं आहे ना, आता समजतं पण. तर म्हटलं ठीक आहे, त्याची इच्छा आहे तर घेऊन घेऊ म्हणून गेलो होतो. पण खूपच महाग आहेत, बजेटमध्ये बसल अशी म्हटलं गाडी बघूयात. आणि हे बघा, अशा प्रकारच्या गाड्या होत्या. एक व्हाईटमधनं आम्ही थार पाहिली होती, पण आम्ही तिथे गेल्यावर नंतर ना ती गाडीच नव्हती. तर नंतर ना म्हटलं दुसरी दुसरी ठिकाणी बघूयात म्हणून खाली आलो, त्या शॉपमधनं खाली आलो. खाली आल्यानंतर ही एक अशी छान अशी बुलेट ग्रीन कलरची लागली होती आणि ह्यांनी पाहिली. पाहिल्यानंतर मला बसायचे असं बोलला. बसल्यानंतर ना अंश काय गाडीवरून खाली उतरलाच नाही.
कितीला आहे?
2,500 लावून देतो होलसेल रेट.
कौन सा कलर चाहिए?
रेड, ब्लू मंगाया यार.
पॅक कर दे बॅटरी वाला त्यात.
त्यासाठी छोटी होईल का? किती वर्षाच्या मुलांना असते?
हे 2 वर्षाच्या पुढं मग 10-12 वर्षापर्यंत चालत.
कितीला आहे म्हणताय?
2500 फायनल.
कमी करा की अजून. हा.
होलसेल रेट आहे. पूर्ण पिंपरी चिंचवड आली मध्ये कोण बॅटरीवाली गाडी नाही देणार. 20 25 घ्यायचं असेल तर 5.5.
गाड्या येतात आहे.
या इथं होलसेल आहे.
वो साइकिल इधर तक इधर तक आ रहे थे, गाड़ी
आहे का? आवडली का तुला बाळा? या आता म्हणा पप्पाला.
त्याला काही खूपच गाडी आवडली होती. त्यांनी फायनल रेट सांगितला 2500. 2500च्या खाली होणारच नाही, पण तरी पण खूप त्यांना म्हटलं की कमी करा, कमी करा. मग त्यांनी नंतर म्हटले ठीक आहे, 2100 रुपये. 2100वरून मी 2000वरती ती गाडी आणली आणि 2000ला ती गाडी बुक केली. तर ह्याचं बघा चाललं होतं, ह्याला म्हटलं आपण तरी पण चाललं होतं की दुसरी बघूयात, कारण दुसरी त्याला घ्यायची होती ती, कारण खूप जणांकडे बघितलं की त्याला वाटायचं की मला तीच गाडी घ्यावी. म्हणून अंशच्या परत म्हटले थांब परत बघूयात आपण दुसरी गाडी, दुसरीकडे पण पाहूया. पण हा काय गाडीवरून उतरा नाही, ह्याने तिथंच गाडी चालू करायला वगैरे सुरुवात केली, आत बाहेर वगैरे त्याला. आणि खूपच छान आवडली त्याला गाडी. त्याच्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजलंच असेल की त्याचे एक्सप्रेशन वगैरे आणि त्याला कशी वाटली हे तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आणि खूप छान असं भरपूर अशा गाड्या होत्या, पण प्राईज पण तशा आहेत गाडींची. आणि मग त्याला ही गाडी आवडली फायनल, मग ही गाडी केली. त्यांना सांगितलं की ही गाडी पॅक करा. बाटली ठरवले की ही गाडी पॅक करायची आणि मग त्यांनी पॅक करायला घेतली. आणि 2100 रुपये म्हणत होते, पण 2000च रुपये म्हटलं देणार. आणि त्यानंतर ना बघा आम्ही पुढं चाललो. अजून त्याला खूप गिफ्ट वगैरे घ्यायचे होते क्लासमध्ये, स्कूलमध्ये पण भरपूर. आणि असे टोटल 70 जणांचं गिफ्ट घ्यायचं होतं. तर त्या हिशोबाने आम्ही होलसेलमध्ये असे गिफ्ट वगैरे बघत होतो. भरपूर असे भेटले, फिरलो. आणि हे असे छोटे छोटे इरेजर होते, तर म्हटलं हे छोटे छोटे भरपूरच छोटे इरेजर वगैरे होतात, तर म्हटलं दुसरं काहीतरी बघूयात. म्हणून ह्या शॉपवरमध्ये आल्यावरती असे कलर भेटले. म्हटलं कलर छान ना, छोटे मुलं सगळी कलर वगैरे करतात, तर ड्रॉइंग वगैरे काढलं. तर मग हे कलर बुक केले आणि मग असे 3 बॉक्स घेतले क्वांटिटीमध्ये, 70 घेतले. 70 मुलं होती ना, मग 70 जणांना 70 क्वांटिटीमध्ये असे घेतले. आणि प्राईज प्राईज म्हणताल तर त्याची 15 रुपये प्राईज होती, पण त्यांनी आम्हाला होलसेलमध्ये मग त्यांनी 10 रुपये त्याचे असे रेट लावले. आणि मग हे असे आम्ही भरपूर असे म्हणजे 70 घेतले, एवढे असे गिफ्ट घेतले. आणि त्यानंतर ना बघा आम्ही निघालो होतो, तरी पण ह्याचं चाललं होतं मला गाडी वगैरे घ्यायचं. तर तिथून पुन्हा बाहेर आलो आणि बलून वगैरे असं घेतलं. म्हटलं घरीसुद्धा एक छोटासा जरी स्कूलमध्ये क्लासमध्ये जरी केला तरी आपण घरीही छोटासा एक बड्डे करूयात म्हणून मग बलून वगैरे असं भरपूर असं बड्डेचं डेकोरेशन वगैरे घेतलं. नंतर शूज घेण्यासाठी पण आलो होतो. त्याच्या स्कूलमधला म्हणजे त्याचा शूज होता पण थोडासा साईडला असा फाटल्यागत झाला होता. तर म्हटलं त्याचीही हौस होती की नवीन शूज घ्यायचा, तर म्हटलं आता आलोयच तर मग घेऊन घ्या म्हणून असे शूज दोन पाहत होतो. एक दुसरा एक व्हाईट कलरचा होता, त्याला म्हटलं तो घे, पण त्याचं चाललं होतं नाही मला हाच घ्यायचा. मग फायनल मग हाच केला. आणि हा एक छान होता, पण त्याला दोरीचा नको होता की मला तो दोरीवाला नको आहे. मग शेवटी मग तिथं नाही म्हणतो आणि घरी आल्यानंतर ना तोच शूज घालतो. आता जो हा शूज घेतला तोच कंटिन्यू घरात घालणार, बाहेर घालणार, असं त्याला म्हणजे तोच शूज घालणार. मग असं नवीन नवीनच घालणार, पण तिथं ज्यावेळेस आपण घेत असतो त्यावेळेस त्याला नको असतं.
अंश, कशी गाडी?
त्यानंतर ना बघा आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतरचे सुद्धा त्याचे एक्सप्रेशन बघा.
खुश का? तुला आवडली का? खुश? <laughs> इकडं बघून सांग की, इकडं बघून सांग की कशी वाटली? <laughs> इतना खुश मतलब कितना खुश? कुछ भी नहीं. नहीं नहीं, बताओ ना, कुछ तो बताओ. तुम्हें पसंद है क्या? ए. <laughs>
तर काही आनंद मावेना असं झालेलं त्याला. आणि किती खेळू काय खेळू अजिबात त्याला ते घेणं देणं नव्हतं. रात्रीच्या आत्ता बघा आम्हाला खूपच लेट झालं होतं, 12 वाजत आले होते, तरी पण त्याचं त्या गाडीवरच खेळणं चाललं होतं आणि खूप खुश होता. त्याचा जो आनंद बघून खूप छान वाटलं. छोटी मुलं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा खूप आनंद शोधत असतात आणि त्यांच्याकडूनच शिकायला खूप भेटतं की छोटीशी का गोष्ट, आता ही गाडी एक झाली त्याच्यासाठी, पण असं कोणती पण गोष्ट असू दे, त्याला एक छोटीशी कोणत्या पण दुकानात गेलो आहे त्याला जर हवी असेल आणि तिथे एकच वस्तू जर त्याला घेऊन दिली तर परत दुसऱ्या गोष्टींकडे बघतही नाही. तेच खूप आवडतं की छोटी मुलं छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद शोधत असतात. माणसांनीही तसंच केलं पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टींमध्येच आनंद शोधून आपलं हॅप्पी जीवन जगलं पाहिजे. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. अंशची गाडी कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि thank you, माझे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघता आणि असंच भरभरून तुम्ही मला प्रेम देता, तर त्याबद्दल खूप छान वाटतं मला. आणि कसे वाटले अंशचे एक्सप्रेशन वगैरे आणि त्याचा जो आनंद बघून खूपच छान वाटलं. मुलं खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत असतात तर पुढचे व्हिडिओ कंटिन्यू करताल आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि शेवटी काय बोलतो हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि त्याचे जे एक्सप्रेशन वगैरे जे आहेत ते कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, bye bye.
आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब. माझी नवीन गाडी आहे. तुम्हाला आवडली लाईक आणि सबस्क्राईब
करा.
करा.